तुला भेंडी देऊ का उद्या? तुपात फ्राय करून देऊ, खाते का? अरे यार, उद्या सकाळसाठी आमची भाजी प्रिपरेशन चालू आहे. हे बघा. नाही, उद्या सकाळी शिजवून खाऊ आपण याला, असं नाही खायची कच्ची. नाही नाही नाही. आमचं बाळ आम्हाला हेल्प करत आहे भाजी खुडायला. काय नाही, तुझं पण नाही जमत रे, ते पूर्ण कसं करत आहे. मग ओतू नको पूर्ण खाली. वा वा, छान छान, व्हेरी गुड. स्वामी, माझी भाजी नाही खाऊ बाळा ते. घाण आहे, नाही खाऊ, धुवायची आहे ते भाजी.